मंडळी नमस्कार. सबंध महाराष्ट्राची इच्छा आज पूर्ण होणार आहे. सर्वांचं म्हणणं होतं की निकीसाठी rakhisawant शोमध्ये आली पाहिजे, कारण ती एकमेव व्यक्ती आहे rakhi sawant जी निकीला गप्प करू शकते. आणि आज फायनली rakhi sawant ही bigbossmarathi season 5मध्ये आलेली आहे. आणि आल्यानंतर पहिल्यांदाच ती निकीला म्हणते की काय रे सस्ती rakhi sawant Nikki, आणि त्याच्यानंतर निकी म्हणते आई ग. म्हणजे याच्यावरूनच कळतंय की आज निकीची काय अवस्था होणार आहे. जेवढ्या सीझनमध्ये निकीला जे आहे ते लोकांनी ऐकले किंवा ती लोकांना बोललेली आहे, तेवढं आज एकाच दिवसामध्ये rakhi sawant निकीला बोलणार आहे. आणि तिच्यासोबत येत आहेत अभिजित बिचकुले. बिचुकले आल्यानंतर काय बघायचं काम आहे, आल्यानंतर ते आपल्या घराची तोडफोड करताना दिसत आहेत. मात्र आता हे दोघे आल्यानंतर सर्वात एंटरटेनमेंट एपिसोड हा आजचा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे सर्व महाराष्ट्राला वाटत होतं की निकीसाठी rakhi sawant एकदा तरी यायला पाहिजे, आणि आल्यानंतर rakhi sawant rakhi सावंतच बनून आलेली आहे. आणि निकीला बोलल्यावर प्रेक्षकांची प्रतिक्रिया काही अशीच असणार आहे.